shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदावर माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांची आज बिनविरोध निवड करण्यात आली आहे. आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे काही दिवसांपूर्वी दुःखद निधन झालं होतं. कर्डिले यांनी अध्यक्षपदाच्या माध्यमातून बँकेच्या प्रगतीमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिलं होतं. त्यांच्या अकाली निधनाने जिल्हा बँक आणि जिल्ह्याच्या सहकार क्षेत्राची मोठी हानी झाली आहे. त्यामुळे जिल्हा बँकेचे अध्यक्ष रिक्त झाले होते. वडगाव गुप्ता येथील सोनल सुभाष निकम यांची नवनागापूर परिसरातील जमीन खरेदी व्यवहारात तब्बल 70 लाखांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी चौघांविरोधात MIDC police ठाण्यात शनिवारी गुन्हा दाखल झाला. बबन बापूराव गुडगळ व त्यांची 3 मुले दत्ता गुडगळ, छबू गुडगळ आणि शंकर गुडगळ अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. अहिल्यानगरमध्ये स्वतःला निलंबित पोलीस उप अधीक्षक असल्याचं भासवून आणि प्लॉटिंग व्यवसायाच्या नावाखाली रेल्वे सुरक्षा दलातील 2 पोलीस कर्मचाऱ्यांची 33 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी गजानन सखाराम बोडखे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात श्याम अजिनाथ साळुंखे व त्याचा भाऊ आकाश साळुंखे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून तयारी सुरू झाली आहे. प्रभाग रचना, आरक्षण आणि मतदार यादीची छपाई पूर्ण झाली असून निवडणूक खर्चासाठी तब्बल 10 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. वाढत्या महागाईचा फटका निवडणूक खर्चालाही बसणार असल्याने आर्थिक अडचणी असलेल्या महापालिकेला हा निधी उभारण्यासाठी मोठी कसरत करावी लागणार आहे. शहरातील प्रभाग क्रमांक 17 मध्ये बहुतांश ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून पथदिवे बंद पडल्यामुळे नागरिकांना अंधारात प्रवास करावा लागतोय. अनेक वेळा तक्रारी करूनही उपाययोजना न झाल्याने अखेर स्थानिक नागरिकांनी मनपा आयुक्त यशवंत डांगे यांची भेट घेऊन पथदिवे तातडीने सुरू करण्याची मागणी केली आहे. प्रभागातील कांबळेमळा, लोंढेमळा, रेल्वे स्टेशन परिसर, इंदिरानगर, हनुमाननगर या संपूर्ण भागातील महापालिकेचे पथदिवे बंद आहेत. त्यामुळे संध्याकाळी 6 नंतर रस्त्यावर अंधार पडतो आणि गाड्या तसेच पदचारी यांना रस्ता स्पष्ट दिसत नसल्याने लहान मोठे अपघात वाढत आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.